या भारत देशामध्ये सुद्धा आणि खालीपर्यंत अदानी अंबानी यांचं राज्य आलेलं आहे. गोरगरीब माणसाला 2029 पर्यंत जगता येईल का नाही अशी परिस्थिती आहे. या कोल्हापुरामध्ये सुद्धा या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये 2 मंत्री आहेत. एक अगोदर आमदार होते आणि एक मंत्री होते. त्या हसन मुश्रीफ साहेबांनी पालकमंत्री म्हणून आपल्या निवडणुकीच्या अगोदर एक फतवा काढून व्हॉट्सअपवर पाठवला की कोल्हापुरातल्या सर्व गावांना जिल्ह्यातल्या यांना वगळलेलं आहे. त्यावेळेला आमदार प्रकाश आंबेडकर यांनीही शेतकऱ्यांची बाजू मांडली. योगायोगाने सरकारनंतर या सरकारमध्ये मुश्रीफ साहेब मंत्री झाले आणि प्रकाश आंबेडकर पालकमंत्री झाले. तर पालकमंत्र्यांना सम्राट मोरे हे त्या गावचे आहेत, शिवाजीराव मुश्रीफ साहेबांच्या विधानसभेच्या मतदारसंघात काम करतात, कामगार संघटनेचं फार मोठं काम आहे त्यांचं. आणि या दोघांनी आताही अजून ते म्हणतात की आमची भूमिका आहे की आम्ही शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही म्हणून. पण हे बोलायचं कोल्हापूरच्या प्रसार माध्यमामध्ये, पण एकाही शेतकऱ्याला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये घेऊन मुख्यमंत्र्याला सांगायचं नाही की माझ्या गावामध्ये हा मार्ग नको म्हणून. मित्र, 86,000 कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे. या महाराष्ट्रामध्ये हे सरकार आल्यानंतर 86,000 कोटी रुपये ठेकेदारांची थकीत आहे म्हणून ठेकेदार स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा ठेकेदारांनी मोर्चा काढला. कोल्हापुराच्या ठेकेदारांनी सांगितलं बांधकाम विभागात की आम्ही आमचं मशीन डोझर विझर तुमच्या का ह्याच्यावर घालू, इमारतीवर घालू, इमारत पाडू. अरे राज्य तुम्ही काय करता? आणि 1500 कोटी रुपयाची तरतूद अजित पवारनी ह्या मागच्या ह्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. मित्रो, तुम्ही जर बघितला तर ज्या आया बहिणी, ज्या विधवा आया बहिणी आहेत त्या संजय गांधी निराधार योजनेचे गेले 6 महिने त्या महिलांना पैसे मिळालेले नाही आहेत. या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं वय 65च्या पुढे गेले त्या श्रावण बाळ योजनेच्या एकही रुपया त्या वृद्ध माणसाच्या पदरात पडलेला नाही आहे. ज्यांना 1500-1500 रुपये आमच्या आया बहिणींना दिले त्यांना आता पहिल्यांदा सांगायचं होतं की अमुक नाही, गाडी नाही, हे नाही, ते नाही, 2.5 लाखाचं उत्पन्न नाही. आणि आता प्रसार माध्यमामध्ये इन्कम टॅक्सचं ऑफिस दाखवतात आणि इन्कम टॅक्सतर्फे या आया बहिणींची चौकशी करतात. अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे, ज्या लोकांच्या समोर शेतकरी, शेतमजूर आणि महिलांना तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितलं की आम्ही या पद्धतीनं तुम्हाला मदत करू, हे सरकार मदत करणारं सरकार नाही आहे. आणि ह्यामध्ये आता आलेली माणसं आहेत ही भुकीने वखवकलेले आहेत. एखाद्या माणसाला जास्त भूक लागली तर तुमच्या आमचा श्रमजीवी माणूस एका कोपऱ्यावर जाऊन वडापाव खाऊन आपला दिवस काढू शकतो.
पण कधीही पोट न भरणारी माणसं ह्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी आहेत. ज्याला त्याला दिसतंय ते शेतकऱ्याचा हित दिसत नाही, पाण्याचा हित दिसत नाही, शेतमजुराचा दिसत नाही आहे. ज्याला दिसतंय ते माझ्या इथं नवीन प्रकल्प आणावा आणि त्याच्या घरात जावाने 20% 15% पैसे मागावं, ही भूमिका या मंत्र्यांची आहे. म्हणून बंटी पाटील साहेबांना मी सांगितलं, योगायोगानं आम्ही MahavikasAghadi म्हणून निवडणूक लढलो, आज राजकारणाचा भाग नाही, पण निवडणुकीनंतर जसं माणूस बंटी पाटील आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, गृहराज्यमंत्री होते, मग त्यांनी काय तर काम मंत्री झाले की पहिलं म्हणायचे की मी अमुक अमुक एक कामाचा शुभारंभ करतो, तर त्यांनी काय केलं की सत्ता गेल्यानंतर आता पहिला शुभारंभ म्हणून शक्तीपीठाचा नारळ फोडून त्यांच्या कामाला आज सुरुवात केली, आंदोलनाची सुरुवात. काय झालं साहेब, आम्ही 30-35 वर्ष उन्हातच आहे, तेव्हा तर तुम्ही पण उन्हात जरा फिरा की, सारखे इशीतनं कुठं फिरताय. <laughs> पण असू दे, तेही शेतकऱ्यांचे सुपुत्र आहेत. त्यांचे वडील सुद्धा DY Patil साहेब गगनबावड्याचे आमदार होते. शेतकऱ्यांच्या हिताच्या बाजूने काम करणारा एक मनुष्य आहे. अनेक संस्था आहेत, पण आयुष्य त्याने एक वेचलेलं आहे की मी सामान्य माणसासाठी काम करतो. मला व्यक्तिगत नाही आहे, या लढाईमध्ये जी जी माणसं येतील त्या त्या सर्वांना आपण घ्यायचं आणि ही लढाई जिंकायची. मी तरी साधी सोपी लढाई नाही. आंदोलनाचा रणशिंग काय निर्णय घ्यायचा आहे ते आम्ही सगळ्यांनी बसून एकत्र ठरवलेलं आहे, ते तुम्हाला बंटी पाटील शेवटला सांगतील. पण एक काम करा, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या आपल्या आमदारांना या विधानसभेच्या अर्थसंकल्प अधिवेशनाच्या अगोदर आपण आपल्या पद्धतीनं एक पत्र करा आणि त्यांना द्या की बाबा आम्हाला ह्या अधिवेशनाच्या काळामध्ये हा शक्तीपीठ महामार्ग रद्द होण्यासाठी तुम्ही सभागृहामध्ये बोललो पाहिजे. कदाचित काय असतं, मार्ग काढायचा नसतोय, मार्ग काढायचा नसतोय म्हणते काय म्हणतंय की गावामध्ये शाळेचा निकाल लागला की पोरगं आलं की घरात आलं की बाबा त्याला विचारते पास झालास काय, नाही ते विजय देवनाचं पोरगं नापास झालं, पास झालास काय बंटी पाटलाचं पोरगं नापास झालं, पास झालास काय ते सम्राटचं पोरगं नापास झालं, अरे पास झालास काय ते गिरीशचं पोरगं नापास झालं, अरे सगळे नापास झाले, तुझं सांग की मी पण नापास झालो. तशी आमदारांची बोंब असते, त्याला करायचं नसतंय. म्हणून तुम्हाला सांगतील ह्या अधिवेशनात जरा थांबा, ह्या वेळा पैशाचा विषय आहे, अर्थसंकल्पाचा विषय आहे, ह्या वेळा सभागृहात म्हणणं मांडायला मिळणार नाही. पण सभागृहामध्ये तुम्हाला विषय मांडत असताना आम्हाला या 86,000 कोटीच्या अर्थसंकल्पाचा होणारा ताण या महाराष्ट्राच्या तिजोरीवर पडणार आहे, तो आम्हाला मान्य नाही, अशी भूमिका आपण मांडली पाहिजे आणि ती मांडावी. आम्ही हे सांगतो, आम्ही आमच्या इथं जे मंत्री असतील त्यांना सांगतो, आमच्या इथले पालकमंत्री असतील <coughs> त्यांना सांगतो, कारण त्यांच्या इथं सुद्धा बाधित असणारी खूप गावं आहेत. माझी गिरीश पोंडेंनी सांगितलं की एखादा माणूस शेजारला झाला असतोय, शेजाऱ्याचा झालेला एखादा कुठला कोरोनासारखा रोग असेल तर तो म्हणतो त्याला औषध घ्यावं. खरं आमच्याकडे नवीनच उत्पत्ती झाल्या. आमचा शक्तीपीठ महामार्ग जातोय तावडे हॉटेलच्या कोपऱ्यावरनं आणि कोल्हापुरातले आमची माणसं म्हणतात आम्हाला शक्तीपीठ महामार्ग द्या, हे मला रोग घाला. काय कुठला प्रकार आणि काय आहे हे मला पण काय कळलं. अरे करणार कोण? ज्याच्या घरामध्ये एक एकर शेती नाही आहे, ज्याच्या घरामध्ये 10 गुंठ्याचं ओप नाही आहे, ज्याच्या घरामध्ये भात शेती नाही आहे, ज्याच्या घरामध्ये रताळे पिकत नाही आहे, ज्याच्या घरामध्ये काजू होत नाही, ती माणसं आज सांगतात ECमध्ये बसणार आणि शक्तीपीठ महामार्ग. अरे काय अंदाधुंदीचा हा कारभार आहे. मित्र होय जरी सगळं असतं तर मला एक आनंद वाटला की आज आम्ही मोर्चा जाहीर करत असताना अनेक वेळेला मी उद्धवराव पाटलांचं तुम्ही नाव घेतलं, शेतकरी कामगार पक्षाचे ते खासदार होते, मला माहीत आहे. एक चांगल्या माणसांच्या प्रत्येकाच्यातनं तुम्ही लोक आलेला आहात. म्हणजे तुम्हाला प्रत्येकाला नांदेड असू दे, परभणी असू दे, तुम्हाला एक सोलापूर असू दे, एक वारसाची चळवळ तुमच्याकडे आहे. तुमच्याकडे जे जे आमदार आणि खासदार झाले त्या त्या लोकांनी शेतकऱ्यांच्या बाजूनं काम केलं म्हणून त्यांना आमदार आणि खासदार केलं. आणि या सर्व गावांच्यामुळं यामुळे एक वेगळी बऱ्यापैकी ताकद येत असते. पण एकच तुम्हाला सांगतो की बाबांनो, हे सरकार आणि हे काम हे सरळ सांगण्यापैकी नाही आहे. याला खड्याला खट्ट करायला पाहिजे, याला ठोकाठोकी करायला लागेल, याला 4 केसेस तुम्हाला अंगावर घ्यायला लागेल, इथे येणाऱ्या सरकारला बढावं लागेल, इथल्या मामलेदारला कोंडून घालायला लागेल, इथल्या प्रांताला कोंडून घालायला लागेल. हे ज्यावेळेला तुम्ही हातात घेणार त्यावेळेला हे सरकार कुठं जागा होणार आहे. आणि ह्याही लढाई आपल्याला करायची आहे. राज्य पातळीवर बंटी पाटील साहेब असेल, आम्ही असेल, गिरीश फोंडे असतील, आम्ही चळवळीत काम करणारी सर्व मंडळी तुम्हाला यामध्ये योग्य त्या पद्धतीनं मार्गदर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण एकच सांगतो की हे जे आता सरकार आहे हे 3 जण आहेत, एक फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत आणि दुसऱ्या बाजूला अजितदादा पवार आहेत. एक असा माणूस आहे की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा एकनाथ शिंदेला, त्यांचं काय बोलना म्हटल्यानंतर इकडल्या बाजूला अजित पवार म्हटलं मी तयार आहे, मी माझा पहिला शपथविधी घ्या. त्या असली माणसं सगळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येऊन होती. म्हणून ह्या सगळ्या माणसांना या सरकारला एक दाखवून देण्याची बाजू आहे. म्हणून तुम्हाला असू दे, ज्या ज्या प्रत्येक माणसाला समजावून सांगायचा प्रयत्न करा. तुमचा लोकप्रतिनिधी कुठल्या पक्षाचा याचा विचार करू नका. मी ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक संपर्क प्रमुख म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करतो. पण मी तुम्हाला एकच सांगतो की आम्ही सगळेजण आज आमचे झेंडे घरात ठेवून एक शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही सर्व लोक एकत्र आलेलो आहोत. आणि म्हणून तुम्हालाही काम करा आणि एक काम करा की यामध्ये चळवळीमध्ये काम करताना तुमची जमीन गेल्या तुम्ही काम करणार आहात, पण शेतकऱ्यांच्या चळवळीमध्ये त्या जिल्ह्यामध्ये काम करणारी जी मंडळी असतील, कष्टकरी मंडळी असतील, त्याही लोकांना आपल्या बरोबर घ्या, आपली ताकद वाढवा आणि अशी ताकद आपण उभा करूया की हा रस्ता आपल्याला नको म्हणून सांगूया. टेक्निकल मुद्द्यावर बंटी पाटील साहेबांनी खरोखर काढले, म्हणजे काय गरजच नाही हो. नागपूरचा रस्ता आहे, सगळे रस्ते तयार आहेत, रस्ते नसताना रस्ते रस्ते करायची काय गरज आहे. आणि नाव बघा तुम्ही, शक्तीपीठ, आणि जाणार शेवटचं गाव ते दारू पिणाऱ्याच्या जाग्याला. म्हणजे एका बाजूला आई जगदंबेचं नाव घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला कुठल्या बाजूला जायचं, हां, अशा पद्धतीचं आहे. ही लढाई आपल्याला आता सुरू करायची आहे. काही काळाकरता मी थांबलो कारण सरकार काय बदल करते बघूया. या वेळेला या संदर्भामध्ये आपल्या गावात गेल्यानंतर आपापल्या पद्धतीनं आपण काम करा. आणि तुम्हाला ही काय गरज नाही आहे बंटी पाटलांनी सांगावं, विजय देवणेंनी सांगावं, गिरीश फोंडेंनी सांगावं आणि मग आंदोलन करावं. तुमच्या गावामध्ये जी जी काय बोंब मारता येईल ती बोंब मारा. शक्तीपीठ नको, शक्तीपीठ नको, शक्तीपीठ नको, हे तुम्ही करा.